Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजा भवानी आईचा उदो उदो. तर बघा, आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये हवन करायचं आहे. हवन कशा पद्धतीने आपल्याला करायचं असतो बघा, ती पद्धत तुम्हाला सांगणार आहे. स्वाहाकार कोणत्या मंत्रांचा करावा, तसेच आवाहन आपल्याला करायचं असतं आणि आवाहन केल्यानंतरच आपण कुठलाही हवन आपल्या घरामध्ये करू शकतो. तर आपल्या घरामध्ये वर्षभरामध्ये आपण 2 हवन तरी करायला पाहिजे, निदान 2 हवन. आपल्या घरातील जे काही वाईट बाधा, वाईट शक्ती असतात, नकारात्मक ऊर्जा असतात, त्या बाहेर पडत असतात. आणि कितीही वाईट बाधा असू द्या बघा, आपण हवन केल्यानंतर किंवा देवी आईची सेवा केल्यानंतर त्या बाहेर जात असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, नक्कीच आपल्या घरामध्ये आपल्याला हवन करायचं आहे. हवन म्हणजे काय, तर बघा, आपल्या कुलस्वामिनीला आपल्या हाताने आपण जेवण भरवणे, हे लक्षात घ्या. आपण भले कितीही पूजा पाठ करू द्या, कितीही मंत्रस्तोत्र आपल्या घरात सेवा घडू द्या नवरात्रीमध्ये, पण तुम्ही नुसता हवन जरी केलं ना, त्याचं पुण्यप्राप्ती खूप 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 जास्त आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये हवन हा व्हायलाच पाहिजे. आता हवन कधी करावा, तर बघा, नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी अशा तिथी असतात की त्या तिथींना आपण जे काही सेवा करत असतो त्या पूर्णत्वाला जात असतात आणि हवन केल्यानंतर तर 100% जात असतात. म्हणून आपल्या घरामध्ये अगदी छोटासा आपण हवन करायचा आहे. आता बरेच लोक बोलतील की हवन करायला आपल्या घरात चालतं का किंवा करू शकतो का, त्याला परवानगी लागते का गुरूंची? तर आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार किंवा swami samarth महाराजांच्या मार्गात आहोत आपण, त्यानुसारच आपण सगळी पूजा विधी जी असते ती करत असतो. आणि हवन आपल्याला छोटासा करायचा आहे की ना मोठा नाही करायचा आहे, आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला करायचं आहे. केंद्रांमध्ये सुद्धा हवन होत असतात, सार्वजनिक हवन राहतात, पण ते तिथले राहतात. केंद्रांचं जे असतं ते सार्वजनिक पुण्यप्राप्ती आपल्याला मिळते, पण जो आपण घरात हवन करत असतो, आपल्या घरातील लोकांचं, आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला करायचं असतो. म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये हवन करायचं आहे. अगदी छोटासा हवन आहे तो आपल्याला करायचा आहे. आता कशा पद्धतीने करावा तो नक्कीच मी तुम्हाला सांगते. सामान वगैरे काय लागणार आहे ते सुद्धा इथे दाखवते. चला मग बघूया. इथे आपल्याला एक चौरंग घ्यायचं आहे किंवा पाट घेतला तरी देखील चालेल. आणि आपल्याला हवन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्याला मातीचं जे जमिनीत करतो बघा आपण हवन करत असतो त्या पद्धतीने हवन होत असतो. आणि एक तांब्याचं भांडं जे असतं ते आपल्याला लागत असतं. मग तुमची पद्धत जी असेल त्या पद्धतीने आपण करू शकतो. तुमच्या घरात विटांचं हवन मातीचं बनवू शकतात किंवा मग तांब्याच्या भांड्यात सुद्धा तुम्ही हवन करू शकतात. जे आपण देवीचं करत असतो ते पित्रांचं असतं, त्याला पत्र्याचं भांड असतं ते चालेल, पण त्यामध्ये जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला या डिशमध्ये माती ठेवायची आहे तांब्याच्या डिशमध्ये, आणि त्या पद्धतीने तुम्ही देवीचं देखील हवन त्या पात्रात करू शकतात. तर इथे आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाच्या बाजूला थोडी रांगोळी काढा, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे.
या डिशमध्ये आपण आपली माती जी असते ती माती ठेवायची आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ती स्थिर होते माती. का तर बघा, जमीन जी असते, पृथ्वी माता जी असते, आपण जेव्हा हवन करत असतो तेव्हा तिला चटके लागायला नको म्हणून बघा आपण मोठे हवन होतात देवीजवळ, तिथे सुद्धा पाणी टाकलं जातं. त्याचं कारण हे असतं की माता पृथ्वी असते, त्यांच्याविषयी आपण ऋणी आहोत आणि त्यांना चटके लागायला नको हवन जे करत असतो, म्हणून इथे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही माती खाली बसते, त्यानंतर आपल्याला हवन प्रज्वलित करायचा असतो. आता हवन प्रज्वलित करत असताना आपल्याला लागेल गौरी असते ती लागेल. मी जेव्हा करेल तेव्हा जास्तीची गौरी घेईल, इथे तुम्हाला दाखवते म्हणून थोडीशी घेतली. आणि समिधा ज्या असतात त्या तुम्हाला विकतच्या मिळून जातात पूजा भांडाच्या दुकानामध्ये. जर तुम्हाला नाही मिळाल्या तर बघा वड, पिंपळ जे वृक्ष असतात, आंबा असतो, औदुंबर वृक्ष असतात, असे जे वृक्ष असतात त्यांचे तुम्ही कोरड्या झालेल्या काड्या ज्या असतात त्या घेतल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा आपल्याला लागणार आहे इथे थोडी खीर लागेल. त्यानंतर हरिद्रव्य लागणार आहे. हरिद्रव्यामध्ये 5 वस्तू घेण्यात येतात जे आपण हवन करत असतो त्यासाठी. गहू, तांदूळ, साखर, पांढरी तीळ लागणार आहे आणि यामध्ये थोडं गाईचं तूप असतं त्याचा थेंब आपल्याला टाकायचा असतो. फुलं लागतील आणि जो हवन आपण करत असतो होमपुडा असतो बघा, त्याच्यातलं म्हणजे त्यामध्ये सुद्धा जे हे समिधा असतात त्याच्यात थोडंसं हवनमध्ये पण देण्यात येतं. अशा पद्धतीने आपण तो घ्यायचा आहे. मी इथे थोडा तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल इथे तांबूल घेतलेला आहे. देवी आईला जेवणानंतर जसं आपल्याला तांबूल लागतो तसं पूर्ण आपला हवन झाल्यानंतर आपल्याला तांबूल शेवटी टाकायचा आहे लास्टला. तर या पद्धतीने आपल्याला लागणार आहे. इथे कापूर लागेल प्रज्वलित करण्यासाठी आणि तूप लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण हवन करत असताना कधी हा हवन कापूर आणि तुपाने प्रज्वलित करावा. कधी पण बघा, पितरांचा असो किंवा मग हा हवन असो, त्याला कधीही तोंडाने फुंकत नाही. तो विझत असला तर त्याला कापूर आणि समिधा जो असतो त्याने प्रज्वलित करायचा असतो. माचीस असते, आगपेटीचा वापर आपण करायचा आहे, पण तोंडाने कधीही फुंकत नाही हे लक्षात ठेवा. तो देवीचा हवन असू द्या, देवीचा हवन असू द्या किंवा पितरांचा असू द्या. आता हवन करत असताना बघा बरेच लोक दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं सुद्धा हवन करतात. त्यानंतर नवार्ण मंत्राचं आपण हवन करू शकतो. नंतर तुम्हाला सांगेल श्रीसूक्त असतं त्याचा सुद्धा हवन करू शकतो. हवनात्मक श्रीसूक्त किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र जे असतं त्याचा सुद्धा आपण हवन करू शकतो. तुमची इच्छा असेल त्या मंत्रस्तोत्राचे तुम्ही हवन आपल्या घरामध्ये करू शकतात. तर या पद्धतीने आपण इथे प्रज्वलित करून घेतलेला आहे हवन. आता आपल्याला इथे हळदी कुंकूने पूजा करायची सर्वप्रथम.
तर आपण हवन प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आवाहन करायचं आहे. आता आवाहन कोणाचं करायचं असतं? सर्वप्रथम बघा, आपण कुठलीही पूजा करत असतो तेव्हा गणपती बाप्पांचं आवाहन करत असतो. तर म्हणून आपल्याला सर्वप्रथम 11 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून गणपती बाप्पांना इथे हवनासाठी तुम्ही म्हणजे आपण बोलतो ना या, म्हणजे आपण आवाहन करणं म्हणजे त्यांना आपण सर्वप्रथम बोलवायचं आहे आपल्या पूजेसाठी, साक्षी म्हणून बोलवायचं असतं प्रत्येक पूजेला. त्या पद्धतीने आपण त्यांना इथे आवाहन करायचं आहे. आवाहन करत असताना स्वाहाकार करत नाही, फक्त आपल्याला ओम गण गणपते नमः अशा पद्धतीने एक वेळा मंत्र म्हटला की एक वेळा आपल्याला तूप टाकायचं आहे, गाईचं तूप आपल्याला घ्यायचं आहे. नंतर परत ओम गण गणपते नमः असं 11 वेळा आपल्याला तुपाचा थेंब टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 11 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र झाल्यानंतर 11 वेळा आपल्याला अग्निदेवतांना इथे आवाहन करायचं आहे, त्यांना इथे बोलवायचं आहे. नंतर आपल्याला बोलायचं आहे ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः. हा मंत्र देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः या पद्धतीने. हे झाल्यानंतर आता आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. कुलस्वामिनीचा स्वाहाकार कशा पद्धतीने करावा बघा, ही जी मुद्रा जी असते, ठीक आहे, मृग मुद्रा जी बोलली जाते, मधले 3 बोटं, याने आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. जे हरिद्रव्य आपण घेतलेलं आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला बघा होमपुड्यातला जो सामान असतो म्हणजे होमपुड्यातलं जे असतं ते आपण इथे टाकून घ्यायचंय सर्वप्रथम. अजून तुमच्याकडे बघा कापूर असेल तर कापूर, सुगंधित हे असेल ना ते पण टाकू शकतात या ठिकाणी. हे टाकल्यानंतर आपल्याला आता कुलदेवीला स्वाहाकार करायचा आहे. आता स्वाहाकार करत असताना सर्वप्रथम कुलदेवीचा मंत्र आपल्याला घ्यायचा आहे, त्यांना स्मरायचं आहे, कुलदेवीला नमस्कार करावा आणि आपण सांगावं की इथे मी तुम्हाला स्वाहाकार करत आहे, इथे नक्कीच उपस्थित राहा अशी आपण त्यांना प्रार्थना करावी. त्यानंतर आपण इथे म्हणावं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, हा जो मंत्र आहे हा तुम्ही म्हणायचा. नंतर स्वाहा स्वाहा म्हटल्यानंतरच आपण तिथे हे हरिद्रव्य टाकायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. स्वाहा म्हटल्यानंतरच आपल्याला हरिद्रव्य तिथे टाकायचं, हे लक्षात घ्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा या पद्धतीने. आता बघा आपण जे श्रीसूक्त असतं त्याचा स्वाहाकार कसा करावा, एक एक ओळीचा तुम्ही करू शकतात. हरि ओम हिरण्यवर्णम हरिणीं सुवर्णरजतराम चंद्रम हिरण्मयीं लक्ष्मी जात वेदो महावह स्वाहा. जे durga saptashati path करत असतो बरोबर, दुर्गा सप्तशतीचे जे अध्याय असतात तर अध्यायांचा सुद्धा आपण 13 अध्यायांचा स्वाहाकार इथे करू शकतो.
सप्तशतीतले प्रत्येक ओळीला तुम्ही स्वाहा म्हणून इथे आपण अर्पण करू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं सुद्धा प्रत्येक ओळीला स्वाहा म्हणून आपण इथे स्वाहाकार करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हरिद्रव्याने स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर तुमचं कुलदेवीचं स्वाहाकार झाल्यानंतर तुम्हाला सांगेल यामध्ये आपल्याला आपला गुरुमंत्र सुद्धा सिद्ध करता येतो. आता आपल्या घरामध्ये जेव्हा पण आपण हवन करत असतो देवीचा, तेव्हा तुम्हाला नक्कीच सांगेल आपला गुरुमंत्र, तुमचे गुरु भले swami samarth महाराज असोत किंवा दुसरे असोत, आपला गुरुमंत्र नक्कीच स्वाहाकार करावा, तो सिद्ध होत असतो म्हणून. तर आपल्याला श्री swami samarth स्वाहा असं म्हणून आपल्याला करायचं आहे. हा तुम्ही मंत्र 11 वेळा घेऊ शकतात, 51 वेळा घेऊ शकतात किंवा 108 वेळा घेऊ शकतात. तर तुम्हाला श्री swami samarth स्वाहा या पद्धतीने असं आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. सर्व काही स्वाहाकार झाल्यानंतर मंत्र स्तोत्र तुम्हाला स्वाहाकार केल्यानंतर लास्टला तुम्हाला बघा आपल्याला खीर जी असते खीरीचा इथे नैवेद्य देवी आईला अर्पण करायचा आहे, स्वाहाकार करायचा आहे. आता तो कसा करावा बघा, खीर का शेवटी दिली जाते बघा, आपण मोठे हवन पण असतात तिथे पण खीर जी असते ती शेवटी आपण देत असतो, कारण खीरमध्ये द्रव्य असतं म्हणजे पाण्याचं स्वरूप असतं आणि तो आपला हवन जो असतो तो विझू नये म्हणून आपण द्रवरूप पदार्थ असल्यामुळे हवन विझत असतो, म्हणून आपल्याला खीर शेवटी टाकायची असते. तर इथे आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा या पद्धतीने थोडी थोडी करून टाकायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा या पद्धतीने असा स्वाहाकार आपल्याला खिरीचा करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. यानंतर सर्वप्रथम हे सगळं झाल्यानंतर पूर्ण आपला स्वाहाकार झाल्यानंतर आपल्याला जो विडा असतो तो आपल्याला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर डोक्यावर आपल्याला पदर घ्यायचा आहे आणि तुम्हाला सांगेल डोक्यावर पदर घेतल्यानंतर
1:15 ते
तर जो विडा असतो 5 मिनिटं, जो विडा असतो तो आपल्याला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर डोक्यावर पदर घ्यावा आणि पदर घेतल्यानंतर आपल्या आईचा आपल्याला जय जयकार करायचा आहे. जय जयकार म्हणजेच काय, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जय जयकार आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे आणि 3 वेळा म्हटल्यानंतर आपल्याला जो तांबूल आहे तो तांबूलचा नैवेद्य नंतर स्वाहा म्हणून इथे आपल्याला अर्पण करायचा आहे. स्वाहा नंतर आपण हा तांबूल इथे अर्पण करायचा आहे. कारण बघा आपण जेवण केल्यानंतर तांबूल खात असतो, त्या पद्धतीने देवी आईला जेवण दिल्यानंतर आपण हा तांबूल शेवटी लास्टला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हवन आपल्या घरामध्ये करायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये देवीचं हवन करायचं आहे. नक्कीच सगळ्यांनी आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले अखंड दीप हा प्रज्वलित करायचा आहे, त्या पद्धतीने छोटासा हवन आपल्या घरामध्ये नक्कीच सगळ्यांनी करायचा आहे. या हवनाने नक्कीच आपल्या घरामध्ये बदल घडत असतो. आपल्या कुलस्वामिनीचा कृपाआशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहत असतो. म्हणून आपल्याला हा हवन करायचा आहे. नक्कीच सगळ्यांनी करा. अगदी तुम्ही नवार्णव मंत्राचा केला तरी सुद्धा चालेल. जास्त मोठं तुम्हाला जमणार नाही करायला, मंत्रस्तोत्र जमत नाही ताई. बघा, ओम श्री कुलदेवताय नमः हा सोपा मंत्र आहे अगदी. हा म्हटला तरीही चालेल. नवार्णव मंत्र नाही जमला तरी चालेल, पण कुलदेवीची थोडी तरी सेवा हवनामध्ये तुम्ही करावी असं माझं म्हणणं आहे. नक्कीच करा आणि साधा आणि सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी हवन करायचं आहे. तर चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.